नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजसाठी डायरेक्ट कपड्यावर बाहीचं कटिंग मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे आपण 4 फोल्डमध्ये बाहीची घडी घालून घेतलेली आहे. तर बघा, बाहीची घडी टाकण्यासाठी बघा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर 36 छातीचा चौथा भाग येतो 9 इंच. तर इथे 9 इंचाची आपली ही घडी घ्यायची आहे. तर बघा, इथे आपल्याला कापड कमी पडत आहे, तर आपल्याला इथे जॉईंट द्यावा लागणार आहे. बघा, तर अशा पद्धतीने इथे आपण जॉईंट नंतर देणार आहोत. अशा पद्धतीने घडी घालून आता आपण उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे 5.5 इंच. तर 5.5 इंच, तर अस्तरची बाही नाही तर बिना अस्तरची बाही आहे. तर त्यामध्ये आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेऊन मार्किंग करायचं आहे आणि दोन ठिकाणी सेम माप टाकून आपण अशी सरळ रेष ओढून घेतली आहे. तर आता आपण 36 साईजसाठी कॅप हाईट घेणार आहोत 3 इंच. तर बघा, जी कॅप हाईट घेतली आहे त्यामधून पण सरळ अशी रेष आखून घ्यायची आहे. या साईडून आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. तर बघा, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तर आपला ही तिरकस आपण मोजायचा आहे, आपला मुंडा राऊंड बरोबर आहे की नाही. तर आपला मुंडा राऊंड इथे 8 आलेला आहे बरोबर. जो तो पूर्ण मुंडा राऊंड आपला 16 आहे, तर त्याचा हाफ आपण असं पद्धतीने मोजायचा आहे. तर बघा, 1.5 इंचावरून आपण पाठीमागच्या मुंड्याला सेप देऊन घ्यायचा आहे आणि त्या 1.5 इंचावरूनच आपण आतल्या साईडने पण पुढच्या मुंड्याला सेप देऊन घेतला आहे. बघा, डायरेक्ट कपड्यावरचं बाही कटिंग अगदी सोपी पद्धत आहे. कुठलाही चार्ट फॉर्म्युला काहीच वापरायची गरज नाही. तर आता आपण दंडघेराचा माप टाकून घेऊ. आपला दंडघेर आहे 5.75 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि मार्जिन आणि दोन्ही फिटिंग आणि मार्जिन दोन्ही पॉईंट आपण अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. तर बघा, आता इथे आपले हे ड्राफ्टिंग करून झाले आहे बाहीचं. आता आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, खूप सोपी पद्धत आहे. डायरेक्ट 36 साईजची ही बाही कटिंग आहे. नक्की अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करा, परफेक्टच तुमची बाही येणार, कुठेही चुन्या किंवा घोळ येणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने इथे आपल्याला हा जॉईंट द्यायचा आहे. त्यासाठी कापड व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी आपण पुढचा मुंड्याचा आकार आहे तो कट करून घेऊयात.
तर इथे पुढचा मुंड्याचा आकार कट करून घेतला आहे. तर सेंटरमध्ये कट देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता जो जॉईंट येणार आहे त्या पद्धतीने आपण दोन्ही बाही वेगळ्या करायच्या आहे आणि तिथे जॉईंट येणार आहे तेवढं कापड व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. पेपर कटिंगचा कंटाळा येत असेल, वेळ नसेल तर डायरेक्ट मी या पद्धतीने डायरेक्ट कपड्यावर सुद्धा कटिंग करू शकता. फक्त थोडी प्रॅक्टिसची गरज असते. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.